फायनली शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीस मधला राहिलेला उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याला आता शेतकरी मित्रांनो राज्य शासनाच्या माध्यमातून वाटपास मंजुरी देण्यात आलेली शेतकरी मित्रांनो. तर तुम्हाला सांगू शकतो शेतकरी मित्रांनो, जो राहिलेला पंच्याहत्तर टक्के खरीप हंगाम दोन हजार तेवीस मधला उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा अद्यापही बऱ्याच काही शेतकऱ्यांना भेटला नव्हता, तर त्याला आता राज्य शासनाच्या माध्यमातून वाटपास अनुमती देण्यात आली. जो सात हजार दोनशे वीस कोटी रुपयाचा निधी राज्य शासनाच्या माध्यमातून त्या शेतकरी बांधवांसाठी जे की जाहीर करण्यात आला होता शेतकऱ्यांनो, आता लवकरच त्याचं वितरण होऊन जे की शेतकरी बांधवांच्या थेट हस्तांतरित लाभ डीबीटीच्या माध्यमातून लवकरच त्याचं वाटप होणार आहे. त्याच्या माध्यमातून कोणत्या कोणत्या जिल्ह्यांना होणार आहे या संदर्भातील संपूर्ण काय माहितीचा अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह प्रूफ सविस्तर जाणून घेऊया. आणि त्याचबरोबर शेतकरी तुम्हाला सांगू शकतो की खरीप हंगाम दोन हजार चोवीस मधला जो की आता पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा जे की फक्त चार जिल्ह्यांना राज्य शासनाच्या माध्यमातून आता सरसकट मंजूर करण्यात आला. त्याच्यामध्ये त्याचबरोबर शेतकरी दोन हजार चोवीसचा खरीप हंगाम दोन हजार चोवीस मधला जो की आता फक्त चार जिल्ह्यांकरता जो की पंचवीस टक्के अग्रिमचा सरसकट पीक विमा मंजूर करण्यात आला होता. त्याच्यामध्ये जे की लातूर, त्याचबरोबर नांदेड, हिंगोली आणि परभणी ह्या चार जिल्ह्यांसाठी जो की सरसकट पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर करण्यात आला होता. कारण की तिथे जे की एक ते पाच सप्टेंबर दरम्यान झालेल्या अतिवृष्टी पावसामुळे किंवा खूप जास्त शेतकऱ्यांच्या शेतीमालाचे नुकसान झाले होते, त्यांच्याकरता हा सरसकट पीक विमा राज्य शासनाच्या माध्यमातून बिना पाहणी करता जे की बिना सर्वे करता मंजूर करण्यात आला होता. परंतु राहिलेल्या बहुतांश चौतीस जिल्हे तर बहुतांश जिल्हे त्याच्यात अद्यापही ते पीक विमा मंजूर करण्याचा अपडेट काही समोर आलं नव्हतं. परंतु शेतकऱ्यांना तुम्हाला ते पण सांगू शकतो की त्यांच्याकरता पण आता एक राज्य शासनाच्या माध्यमातून तसेच पीक विमांच्या कंपन्यांच्या माध्यमातून एक माहितीपूर्ण अपडेट समोर आलेले शेतकऱ्यांनो, कारण की त्यांच्याकरता पण हा पंचवीस टक्के अग्रिम दोन हजार तेवीस मधला सॉरी दोन हजार चोवीस मधला मंजूर करण्यात आले. तर आता दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस या दोन्ही लिस्ट आपण जे जिल्हानिहाय लिस्ट या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या. तत्पूर्वी शेतकऱ्यांनो, तुम्ही जर कधी आमच्या चॅनलवरती नवीन आले असेल तर काळ्या किंवा लाल कलरच्या बटनावरती दाबून आमच्या चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करा पुढील असल्याचं माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी. तर शेतकरी आपण आता जिल्हानिहाय सर्व सविस्तर अपडेट जाणून घ्या, त्याकरता व्हिडिओला नक्कीच पूर्ण पाहत यदा कदाचित तुमचा पण जिल्हा त्याच्यात असू शकतो. तर अद्याप तुम्हाला सांगू शकतो की दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील राहिलेला पंच पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं जे की अपडेटच्या माध्यमातून जिल्हानिहाय यादी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया.
तर शेतकरी त्याच्यामध्ये नंबर एकचा जिल्हा आहे हिंगोली, त्याच नंबर नंबर दोनचा जिल्हा आहे शेतकरी बांधवांनो सोलापूर, नंबर तीनचा जिल्हा सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, वाशिम, वर्धा, लातूर, ला रायगड, रत्नागिरी, यवतमाळ, त्याचबरोबर शेतकऱ्यांना भंडारा, बुलढाणा, पुणे, पालघर, त्याचबरोबर शेतकरी छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, अहमदनगर, अमरावती, जालना, जळगाव, धुळे, नंदुरबार आणि रायगड, नांदेड या काही जिल्ह्यांचा याच्यामध्ये समावेश आहे शेतकरी बांधवांनो. जे जिल्हे म्हणजेच की खरीप हंगामा दोन हजार तेवीस मधला राहिलेला उर्वरित पंच्याहत्तर टक्के किंवा त्यांना भेटणार आहे, लवकरच होत ना भेटणार आहे शेतकरी बांधवांनो. आता वाटपास त्याला पण मंजुरी देण्यात आली, कधीपासून होणार आहे, काय भेटणार आहे, सर्व काही माहिती आपण व्हिडिओमध्ये नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करू, किती तारखेपासून भेटणार आहे. तत्पूर्वी शेतकऱ्यांना तुम्हाला सांगतो की, की आता जे की खरीप हंगामात दोन हजार चोवीस करता जे पंचवीस टक्के अग्रिम करता पात्र झालेले जिल्हे त्यांची यादी थोडक्यात आपण जाणून घेऊया. तर शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या अग्रिमच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याकरता पात्र ठरलेला नंबर एकचा जिल्हा शेतकरी अमरावती, नंबर दोनचा जिल्हा अहमदनगर म्हणजेच की अहिल्यानगर, त्याच नंबर नंबर तीनचा जिल्हा अकोला, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, जळगाव, जालना, ठाणे, धुळे, नंदुरबार, नागपूर, नांदेड, नाशिक, परभणी, पालघर. आता पालघर आणि सॉरी मित्रांनो जे की परभणी, नांदेड हे जिल्हे हे पहिल्यांदा प पात्र आहे, परंतु या यादीत त्यांचं नाव आहे. त्याच्यानंतर द न जे की शेतकरी नाशिक, नांदेड, परभणी, पालघर, पुणे, बीड, बुलढाणा, भंडारा, त्याच्यानंतर यवतमाळ, रत्नागिरी, रायगड, लातूर, वर्धा, वाशिम, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर आणि हिंगोली. तर शेतकरी बांधवांनो, जे की ह्या तीन ते चार जिल्हे पहिले पण यात पात्र, परंतु ती यादीमध्ये ते याचं पण ह्यात पण जिल्ह्यांचं नाव आलेलं आहे. तर तुम्हाला सांगू शकतो की जो खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा खरीप हंगामात राहिलेला पंचवीस टक्के पंच्याहत्तर टक्के पीक विमा आहे, त्याचबरोबर जो की खरीप हंगाम दोन हजार चोवीसमधला आता पंचवीस टक्के मंजूर करण्यात येणार आहे, शेती म्हणजेच की मंजूर झालेलं आहे. तर त्याचं वाटप जे की तुम्हाला सांगतो ते सतरा सप्टेंबरपासून ते शेतकरी बांधवांनो तीस सप्टेंबरपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये होण्याचा एक हे होईल. खास करून शेतकरी खरीप हंगाम दोन हजार तेवीसमधला जो राहिलेला उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा आहे आणि जे की खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा जो पंचवीस टक्के अग्रिमचा शेतकरी तो दिवाळी पूर्व वाटप होणार आहे असे राज्य शासनाच्या माध्यमातून आश्वासन देण्यात आले. तरी हे ह्याच व्हिडिओच्या माध्यमातून हे माहितीपूर्ण अपडेट सांगण्याचं आपण काम केलं, जे की शेतकरी बांधवांसाठी खूपच माहितीपूर्ण व्हिडिओ होता. तर व्हिडिओला तर लाईक नक्कीच करा, पुढील असले माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की नक्कीच सबस्क्राईब करा. शेतकरी बांधवांनो, तर मिळूया काय नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.